नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्टामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे द हिंदूचे क्रीडा पत्रकार amol karhadkar. अमोल, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
अमोल, सगळीकडे गणेश उत्सवाची धूम चालू आहे, सगळेजण वेगवेगळ्या मंडळात जात आहेत, पण आपण मात्र अर्थातच वेगवेगळे एपिसोड घेऊन येतोय, लोकांना आवडतायत. मला खात्री आहे की स्पोर्ट्स कट्टा प्लॅटफॉर्म आता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचतोय. संजय पाटील यांचा एपिसोड लवकरच पन्नास हजार क्रॉस करणार आहे आणि आपले बाकीचेही सगळे एपिसोड लोक जाऊन जाऊन बघतायत, त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद. अधिकाधिक लोकांपर्यंत आपले एपिसोड पोहोचवा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजच्या वीकली कट्ट्याची सुरुवात करण्यापूर्वी मी जस्ट सांगतो आज आपण कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती बोलणार आहोत. duleep trophy भारतातली डोमेस्टिक स्पर्धा चालू झालेली आहे, त्याच्यात थोडा गोंधळ झालाय. डोमेस्टिक प्रेक्षक लोक म्हणजे स्थानिक प्रेक्षक बीसीसीआयला नकोयत का हा प्रश्न आहे. ऑस्ट्रेलियाचा लेजेंडरी गोलंदाज मिचेल स्टार्कनी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी मधनं निवृत्ती जाहीर केलेली आहे. rahul dravid I P एलच्या प्रशिक्षक पदावरून पायउतार झालेला आहे. हे आणि अजून काही त्याला जोडून मुद्दे असतील तर आज आम्ही सगळे ते मुद्दे वीकली कट्टामध्ये कव्हर करणार आहोत. अमोल, सुरुवात अर्थातच duleep trophy पासून व्हायला हवी. पहिली स्पर्धा या वर्षीच्या डोमेस्टिक सीझन मधली आणि अर्थातच BCCI नी तिकडे थोडा गोंधळ केलेला आहे आणि प्रेक्षकांना तिकडे परवानगी नाहीये मॅच बघायला यायला. तर मग मॅच प्रेक्षकांसाठी नाहीये तर मग कोणासाठी आहे?
फार चांगला प्रश्न आहे आदित्य. मॅच प्रेक्षकांसाठी नाहीये तर कोणासाठी आहे? कारण प्रेक्षकांना मैदानावर बघायला मज्जा का, तर ते बीसीसीआयचं सेंटर ऑफ एक्सलन्स आहे, ओपन ग्राउंड आहे आणि मग सिक्युरिटीचा प्रश्न काय येणार? ओके, जर मैदानावर कोणी धावून आलं तर तर जबाबदारी कोणाची आहे मग? बरं, इथे BCCI स्टेट असोसिएशनवर पण बॅटन पास करू शकत नाही. जे युजली सेंटर ऑफ एक्सलन्सच्या आधी बँगलोरला जेव्हा केएससीएची जी फॅसिलिटी आहे अलूर, जिकडे सुद्धा तीन मैदानं आहेत, तिकडे आधी व्हायचं. तसं आता इथे नाहीये, सगळं बीसीसीआयच आहे. दुसरा मुद्दा, मग टीव्हीवरच्या प्रेक्षकांसाठी आहे का? तर duleep trophy कोणाला टीव्हीवर बघायला मिळाली आहे बघा पाहू, हा पुढचा मुद्दा. मग BCCI duleep trophy का करताय? नाईलाज म्हणून, खरंच नाईलाज म्हणून करताय का हा प्रश्न आहे की फक्त आमची परंपरा आहे आणि एक स्पर्धा वार्षिक वेळापत्रकात आम्हाला बसवायची आहे म्हणून करतोय का? विचार करायची वेळ आली आहे का? आणि त्याच्यावर आता क्रिया करायची वेळ आली आहे का? म्हणजे जर तुमची duleep trophy ही रणजी ट्रॉफी नंतर सर्वात महत्वाची डोमेस्टिक फर्स्ट क्लास स्पर्धा आहे, तर हे तुमच्या वागण्या बोलण्यातनं, तुमच्या क्रियांमधून जाणवू दे ना. जर आज एखाद्या लहान मुलाला मोहम्मद शमीला बॉलिंग टाकताना बघायची संधी मिळणार असेल रेड बॉलनी, ती कुठे मिळणार आहे? जर जाऊन त्यांना बघायचं असेल आणि जर आणि मग तुम्ही का असं म्हणताय की लहान मुलांना फक्त व्हाईट बॉल आणि टी ट्वेंटी खेळायचंय? तुम्ही प्रवृत्त करताय त्यांना. एकीकडे तुम्ही म्हणताय खेळाडूंवर आम्ही कडक कारवाई करू जर ते रेड बॉल cricket खेळले नाही तर, पण प्रेक्षकांना मज्जाव करू रेड बॉल cricket बघायला. म्हणजे चाललंय काय मला समजत नाहीये. आणि मुद्दा असा आहे, सिक्युरिटीचं कारण जर देत असेल, म्हणजे ऑब्व्हियसली हे कारण बरेच आपले प्रेक्षक किंवा श्रोते म्हणतील की कोणी सांगितलं तुम्हाला सिक्युरिटीचं कारण? सांगत कोणीच नाही, हा पुढचा मुद्दा आहे. विचारलं की म्हणतात आत्ता नाही बोलू शकत, याच्यावर ठेवून देतात. मग दुसरा कोणीतरी कॉल करून सांगतो तुम्हाला म्हणून सांगतो नाव बिव लिहू नका, सिक्युरिटीचा प्रश्न आहे ना, कोणी पळत आलं मैदानावर, खेळाडूंना इजा केली, खेळाडूंना मिठी मार, मग म्हणजे वीस गार्ड तैनात करायची बीसीसीआयची क्षमता नाहीये का? आणि जर BCCI करू शकत नाही तर बाकी कोण करणार? भारतीय क्रीडा क्षेत्रात राष्ट्रीय क्रीडा दिन संपलाय आपण, आणि त्याच आठवड्यात हा सगळा गोंधळ आपल्या समोर आलेला आहे. म्हणजे आता काय बोलायचं,
हम्म, हम्म, हम्म. आणि त्या बीसीसीआयच्या सेंटरमध्ये अ, हे होतं का, अ, अ, सगळ्या मोठ्या प्लेयर्सच्या फिटनेसच्या टेस्ट होत्या का?
तो वेगळी गंमत आहे बरं का. ओके, सो बीसीसीआयचं सेंटर ऑफ एक्सलन्स आहे ना, मागच्या वर्षी जेव्हा जवळजवळ तयार झालं होतं तेव्हा तिकडे मी जाणार होतो मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात.
हां.
आता ते ऑलमोस्ट रेडी आहे, एकदम फुल फ्लेज्ड आहे, प्लेयर सगळे खुश आहेत. तीन ग्राउंड आहेत, तर त्यातला एक पॉइंट असा आहे ना की जिथून तिन्ही ग्राउंड दिसतात.
हं, हं.
सो दोन ग्राउंडवर मॅच चालू आहे, तिसऱ्या ग्राउंडवर fitness test जी आहे ना, आता टेस्ट आणि असेसमेंट यातला जो बेसिक फरक आहे ना, ओके, म्हणजे चाचणी आणि परीक्षा यातला जो फरक असतो ना तो आहे.
हं, हं, हं. हं.
तो रुटीन फिटनेस असेसमेंट होती ज्याच्यात दोन मोठी नावं होती, ते दोघच जण नव्हते, आठ सात आठ बीसीसीआयचे कॉन्ट्रॅक्टेड आणि टार्गेटेड पूल मधले प्लेयर्स होते, पण shubman gill आणि rohit sharma होते. त्याच्यामुळे एका दिवशी अचानक तिथल्या जे बँगलोर मधले जर्नलिस्ट, ओके, मुंबईत खूप सवय असते आम्हाला चाळीस किलोमीटर पन्नास किलोमीटर मॅचेस कव्हर करायला किंवा मॅचेस बघण्यासाठी जाणं. दिल्लीत पण आता सवय झाली आहे. बँगलोर चेन्नईमध्ये अजून तसं नाहीये, त्यामुळे बँगलोरमध्ये पस्तीस किलोमीटर प्रवास करून पोचायचं बँगलोर ट्रॅफिक मधून, याला खूप मोठं काळीज लागतं, अशी खरंच अवस्था आहे.
हं.
तो ते गेल्यानंतर त्यांना सांगितलं की हा सामना बघायचा नाही हं, कारण का तुम्ही मागे वळलात ना की तिकडे असेसमेंट चालू आहे, rohit sharma आणि shubman gillची फिटनेस असेसमेंट चालू आहे. No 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 no. मग आरडाओरडा केला.
म्हणजे त्यांना duleep trophy मॅचलाच एंट्री दिली नाही.
दोन पैकी एकच मॅच बघू शकता तुम्ही, ज्या मॅच वरून ते तिसरं ग्राउंड दिसणार नाही असं, तेही खाली बसून खड्ड्यातून वर थोडस थोडस दिसेल असं, पलीकडच्या ग्राउंडवर काय चाललंय हे दिसणार नाही असं, असं एक दिवसाकरता अचानक त्यांना सांगितलं. मग सांगा ना की आम्हाला कव्हरेजच नकोय, आम्ही तुम्हाला स्कोरबोर्ड पाठवू किंवा तुम्ही ऑनलाईन आमच्या वेबसाईटवर फॉलो करा स्कोर्स आणि त्याच्यावरून जे काय लिहायचं, कारण तसंही BCCI डायरेक्ट सोशल मीडियाद्वारे आणि पब्लिक मीडियाद्वारे फॅन्सशी डायरेक्ट संपर्कात असतंच ना, मग काय पडलंय कोणाचं. मग त्याच्यावर खूप आरडाओरडा झाला आणि मग म्हणले फोटोग्राफरचं सांगितलं की एक सेकंद, तुम्ही फक्त ते जे मैदान आहे जिथे या सराव चाचण्या, सॉरी फिटनेसच्या तंदुरुस्तीच्या चाचण्या चालल्या आहेत त्याच्याकडे पाठ करूनच फक्त फोटोज काढायचे, तिकडचं काही नाही यायला पाहिजे. मुद्दा असा आहे की हे फिटनेस शेड्यूलही एक महिना आधी तयार होऊन खेळाडूंना कळवलं जातं, स्पर्धेच्या तारखाही असतात, मग हे सगळं ऐन वेळेस का केलं जातं? आज जर कोणी बाहेर गावून तो सामना कव्हर करण्यासाठी गेला असेल त्याच्या वाचकांसाठी, त्याच्या ऑडियन्ससाठी, तर त्यांनी काय करायचं? थोडा तरी विचार करणं अपेक्षित आहे ना, पण तो कोण करतंय का? मोठा प्रश्न आहे बुवा.
हं. आणि अ, प्रेक्षकांना तर तिकडे बसायला जागाच नाहीये ना? म्हणजे ते म्हणजे ते मुंबईतलं जे बीकेसी अ, ग्राउंड सारखं आहे, तरी तिकडे आहे थोडीफार जागा, पण अ, इकडे अजिबात नाहीये का?
प्रेक्षकांना बसायला जागा नाहीये. हो, इकडे तेवढीही नाहीये. आणि दुसरं, जसं तू मुंबईतल्या बीकेसीचा उल्लेख केला, उद्या वेळ पडली तर जे प्रेक्षक आत येतात त्यांना समजावून बसवतात ना कुठे ना कुठेतरी, चुकून कोणी आत आल्यानंतर आतच घ्यायचं नाही, आत आल्यानंतर बाहेर हुसकावून लावायचं. तरी पण भारतात cricket ची क्रेज एवढी आहे की ते बँगलोर म्हणजे टेक्निकली बेंगलुरू म्हणायचं अशी अवस्था आहे. म्हणजे जर कामोठेला सामना असेल तर मुंबईत सामना आहे असं म्हणण्यासारखं आहे ते. ओके, मग अशा वेळेस जर कोणी दहा फूट भिंतीवर उभं जाऊन उभं राहून सामना बघतंय तर त्यालाही तिथून हुसकून लावायचं. म्हणजे तुम्ही कोणासाठी करताय हे सगळं, कशासाठी करताय हे सगळं? जर हे सगळं फक्त I P L आणि आंतरराष्ट्रीय cricket साठी चाललं असेल तर बाकीचं सगळं बंद करा.
हम्म, हम्म. पण हे म्हणजे गेल्या वर्षी आपण बघितलं की विराट कोहली जेव्हा दिल्लीसाठी खेळला तेव्हा केवढे लोक आले होते, आणि आता जर का एका बाजूला BCCI म्हणतंय की आम्हाला सगळ्या आंतरराष्ट्रीय खेळाडू असू दे, कोणीही असू दे, कोणीही आ, डावा उजवा नाही, प्रत्येकाला डोमेस्टिक मॅचेसमध्ये खेळावंच लागेल, हे जर का सिलेक्शन आणि BCCI कडून येत आहे तर प्रेक्षकांसाठी ही हे यायलाच हवं, त्यात काही वादच नाही.
बरोबर. आणि हे कसं आहे माहितीये का, आयपीएलचा सामना आणि आयपीएल प्ले ऑफ यातला जो फरक आहे ना, तो रणजी ट्रॉफी आणि दुलीप duleep trophy यातला आहे. म्हणजे कसा की आयपीएलचा सामना हा आयोजित जरी BCCI करत असलं तरी त्याची होस्टिंगची जबाबदारी सर्वस्वी त्या त्या फ्रँचायझ होस्ट टीमवर असते. त्यामुळे तिकीट विक्री कोणी कशी करायची, तिकीट दर काय असायचे, हे सगळं प्रत्येक फ्रँचायझीवर अवलंबून आहे. आयपीएल प्ले ऑफ मात्र BCCI ठरवतं. ओके. तसंच रणजी ट्रॉफी ही प्रत्येक होस्ट टीम ठरवू शकते की तुम्हाला मज्जाव करायचा प्रेक्षकांना का सगळी दारं उघडी करायची आहेत, का एक किंवा दोनच बे उघडायचे आहेत, ओके, का फ्री एंट्री करायची का तिकीट लावायचंय, हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. duleep trophy बीसीसीआयच होस्ट करतं आणि यावेळेस तर BCCI स्वतःच्या फॅसिलिटीमध्ये होस्ट करतंय, मग ती जबाबदारी बीसीसीआयने घ्यायलाच पाहिजे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. अ, अमोल, आता आपण I P L आणि दुलीप ट्रॉफीतला फरक म्हणाला असतो, पण आता राजस्थान रॉयल्स अ, नी नवीन अ, काय नवीन गडी नवराज्य असं प्रशिक्षकाच्या बाबतीत तरी आणलेलं आहे. अ, त्यांच्या कॅप्टनच्या बाबतीमध्ये ते आणतायत का माहित नाही, तर काय परत कुमार संगकाराच अ, येण्याची शक्यता आहे?
अजून काहीच नाहीये नक्की.
पण हा, हा पाय उतार झाला हे नक्की आहे ना बाबा?
हो हो, ती अधिकृत घोषणा झालेली आहे. आणि Kumar Sangakkara director of cricket Rajasthan Royals वरून हेड कोच होणार का हा प्रश्न आहे.
हम्म.
आत्ता असं आहे, डिरेक्टर ऑफ cricket he larger umbrella आहे. राजस्थान रॉयल्सच्या बाकीचे जे संघ आहेत त्याचाही कार्यभार तो स्वीकारतो. तसाच काहीसा रोल राहुल द्रविडला ऑफर केला होता, तो म्हणला thank you very much, head coach नको तर नको. त्याच्यामुळे rahul dravid कदाचित अशी शक्यता आहे की या I P L हंगामात आपल्याला कुठल्याच डगआउटमध्ये दिसणार नाही. दोन संघांबद्दल लगेच चर्चा सुरू झालेली आहे की त्यांनी टच केलंय का rahul dravid बरोबर, म्हणजे त्यांनी बेस टच केलाय का. ते दोन संघ तुम्ही गेस करू शकाल कुठले असतील. पण rahul dravid आणि राजस्थान रॉयल्स यांचा जो पुनर्मिलाप होता दोन हजार पंचवीस I P L साठी, ते I P L सुरू झाल्यानंतरच कुजबूज झाली होती. ज्या पद्धतीने कर्णधारपद sanju samson कडून रायन परागकडे गेलं, त्यावरून खेळाडू अस्वस्थ होते, काही कोचिंग स्टाफही अस्वस्थ होता, असं सगळं चाललं होतं. आणि त्याच्यामुळे ते सामो सामोपचाराने कुठलाही कटुभाव नसला नसताना दोन्ही बाजूंनी rahul dravid आणि राजस्थान रॉयल्सचं मॅनेजमेंट यांनी एकमेकांपासून फारकत घेतली, असा आत्ता चित्र आहे. राजस्थान रॉयल्सचा नवीन हेड कोच कोण होणार हे कदाचित आत्ता पुढच्या एक पंधरा दिवसात नक्की होईल, उशिरात उशीर. ओके, कारण त्याच्यानंतर त्यांना ऑक्शनची तयारी सुरू करायची, म्हणजे रिटेन्शन पासून सगळी. आणि जेवढ्या लवकर ते ठरवतील रिटेन्शनच्या आधी की नवीन कर्णधार कोण, ते राजस्थान रॉयल्ससाठी बरं असेल. rahul dravid कदाचित मी म्हणलं तसं हे वर्ष घरी आराम करेल, एप्रिल मे महिन्यात सुट्टीचा आनंद उपभोगेल, किंवा त्याला जर इच्छा झाली तर एखादा ब्रॉडकास्टर जॉईन करेल, ही शक्यता जास्त वाटतेय. तिसरा मुद्दा तू काय म्हणला, sanju samson.
Sanju samson. हम्म. नक्की काय sanju samson का आता रियान परागच कॅप्टन कोच एकत्र होणार आहे त्या टीमचा?
sanju samson बद्दल ऑब्व्हियसली तीनच ऑप्शन्स आहेत जे प्रत्येक खेळाडू बरोबर असतात. की पहिला ऑप्शन असतो आहे त्या संघाबरोबर राहणं, दुसरा ऑप्शन असतो संघाला सांगणं की मला सोडा, मला ऑक्शनमध्ये जाऊ द्या, त्याच्यावर संघाने हो म्हणावं लागतं, संघाने शिक्कामोर्तब करावं लागतं, त्याशिवाय होत नाही.
हम्म.
आणि तिसरा ऑप्शन संघ सांगतो की या संघाला तुझ्यात इंटरेस्ट आहे, आम्हाला ते मान्य आहे, तर तू सही कर.
हम्म.
त्याच्यात प्लेअरला फार ऑप्शन नसतो.
हम्म. हम्म.
प्लेअर इन्फॉर्मली प्रयत्न करू शकतो की नको ना राहतो किंवा ऑप्शनमध्ये सोडा, पण बियॉन्ड the point option नसतो.
हम्म. हम्म.
हे तीनच ऑप्शन आहेत.
हम्म. हम्म.
या तीन मधले आत्ता तरी sanju samson ऑक्शनमध्ये यायची शक्यता सर्वात जास्त आहे, कारण कुठल्याच संघाकडे sanju सॅमसनचे फीज मॅच करून ऑक्शनमध्ये बऱ्यापैकी पर्स राहणं हे आत्ता तरी अवघड वाटतंय. आणि चौथा प्रश्न, राजस्थान रॉयल्सचा कर्णधार कोण, याच्यापेक्षा आधी प्रशिक्षक कोण आला, त्याच्यावर aditya joshi प्रशिक्षक पदाच्या शर्यतीत कुमार संगकाराचा सर्वात मोठा प्रतिस्पर्धी कोण हे आत्ता aditya joshi सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते एकदा नक्की झाल्यानंतर आपण बोलू.
<laughs> नाही, कारण ज्या प्रकारे त्याला कॅप्टन केलं गेलं त्या प्रकारे कोच करणे काही फार अवघड नाहीये. त्याच्यामुळे अ, बघूया, इंटरेस्टिंग घडामोडी आहेत. अ, पण अमोल, सगळ्यात मोठं म्हणजे जो आपण इंटरनॅशनल क्रिकेटमधला म्हणजे खऱ्या अर्थाने लेजंड म्हणू शकतो मिचेल स्टार्क, म्हणजे अर्थात जास्ती वन डे आणि टेस्ट मॅचेसमध्ये, पण टी ट्वेंटी मध्ये सुद्धा म्हणजे तो ऑस्ट्रेलियासाठी पासष्ट मॅचेस खेळला आहेत, एकोणऐंशी विकेट्स घेतलेले आहेत. जेव्हा Australia T twenty world cup जिंकले तेव्हाही तो त्या टीम मध्ये होता.
ऑस्ट्रेलिया म्हणजे आणि आता त्यांनी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय मधनं निवृत्ती जाहीर केलेली आहे, म्हणजे तो वर्ल्ड कप पर्यंत थांबला नाही, म्हणजे त्याला कदाचित इंडिकेशन मिळालं असेल की त्याचा विचार होत नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी आधीच अनाउन्समेंट करून टाकली.
सी, त्यांनी जे statement cricket Australia through release केलं त्यात स्पष्टपणे सांगितलंय की पुढच्या दोन वर्षात ऑस्ट्रेलियाच्या ज्या मेजर टेस्ट मालिका आहेत, दोन ॲशेस आहेत, दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप ओडीआयचा, त्याच्या आधी दोन ॲशेस आहेत, एक भारताचा दौरा आहे पाच टेस्ट मॅचेसचा.
हम्म, हम्म,
ओके, हे तीन सर्वात मोठे मुकाम आहेत त्याच्यासाठी. आणि त्याला I P L पण खेळायचं आहे, कारण त्याला घरची प्रोव्हिजन करून ठेवायची पुढच्या काही पिढ्यांमध्ये.
हम्म. अजून किती प्रोव्हिजन?
ओके,
बरं ठीक आहे. हा,
सो तर त्या गोष्टीचा विचार करता आणि खरंच सांगतो की ऑस्ट्रेलियन कल्चर जे भारतात अजून, म्हणजे आज साधा विचार करणं, ही घोषणा झाल्यानंतर काहीच तासांमध्ये आपण बोलतोय आणि तू विचारतोयस की त्याचं हे ठरलंय का किंवा त्या दोघांचं एकत्र ठरलंय का. हीच गोष्ट जेव्हा रो rohit sharma आणि विराट कोहलीच्या बाबतीत आपण चर्चा करत होती तेव्हा त्यांना कोणी करायला भाग पाडलं का, त्यांना खरंच स्वतःहून करायचं होतं का, हा फरक cricket कल्चर मधला आहे दोन्ही देशांमध्ये. तो तिकडे साधी गोष्ट असते, तिकडे मिचेल स्टार्क असो, पॅट कमिन्स असो, ओके, जॉश हेझलवूड असो किंवा परवा डेब्यू केलेला नौखा कोणी असो, तिकडे सेम मापदंड वापरले जातात. म्हणजे मला राहून राहून आठवण येते रिकी पॉन्टिंग, आणि जेव्हा रिकी पॉन्टिंगनी वन डे मधून निवृत्ती जाहीर केली ना, दोन हजार बाराची सीबी सिरीज चालू होती तेव्हा, कारण तेव्हा मी ती कव्हर करत होतो ऑस्ट्रेलियामध्ये, तेव्हा ऑस्ट्रेलियाचा चीफ सिलेक्टर जॉन इन्व्हरेरिटी होता. त्यांनी सांगितलं होतं, माझं आणि रिकीचं दोन वर्षापूर्वी एकदा बोलणं झालं होतं की जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा आयदर तो माझ्याकडे येऊन बोलेल किंवा मी त्याच्याशी जाऊन बोलेल. ते मी बोललो आणि त्यांनी ऐकलं. आणि तेव्हा भारतीय क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरचं काय, सचिन तेंडुलकरचं काय, शंभरावे शंभर शंभरावे शंभर हा सगळा विषय चालू होता.
सचिन
ते दोन विरोधाभास मला तेव्हा इतके जाणवले होते, त्याच्यावर मी तेव्हा मी माझ्या काम करणाऱ्या वृत्तपत्रामध्ये एक लेखही लिहिला होता. ते मला आत्ता परत आठवलं की आत्ता आपण बघतोय रोहित विराटची अवस्था कशी आहे, मिचेल स्टार्कनी एक फॉर्मॅट सोडलाय, पण याला म्हणतात सामोपचाराने पुढचा निर्णय. आणि जे रोहित विराटच्या प्रकरणावरून कुठेतरी भारतीय क्रिकेटमध्ये सुद्धा आलंय, अशी सुरुवात झाली असं आपण वाटू शकतो. त्याच्यामुळे एकीकडे हे पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे आणि रोहित विराट मध्येही कॉन्स्पिरसी थिअरीज जास्त ऍड करत राहायची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही.
प्रश्नच नाही. आणि ग्लेन मॅक्सवेलने उलट केलं, वन डे क्रिकेटमधनं रिटायरमेंट अनाऊन्स केली आणि टी ट्वेंटी वरती फोकस केलं. त्याच्यामुळे त्यांचं स्ट्रक्चर वाईज त्यांनी बऱ्यापैकी हे केलेलं आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत कदाचित मी वन डे cricket सस्टेन नाही करू शकणार, त्याच्यामुळे त्यांनी आधीच त्याच्यातनं माघार घेतली. हा, तू काहीतरी म्हणत होता.
बरोबर. हा, आणि त्याच्यामुळेच म्हणजे आणि हे जे दोन वर्षाचं प्लॅनिंग आहे ना, हे त्यातनं क्लिअर होत आहे ना की मॅक्सवेल जास्त महत्वाचा दोन हजार सव्वीस T twenty world cup, Mitchell Starc महत्वाचा त्याच्यानंतर येणाऱ्या टेस्ट सिरीज आणि दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप याच्यासाठी. हे सग-, विशेषतः जेव्हा तो वर्ल्ड कप साऊथ आफ्रिका आणि शेजारी राष्ट्रांमध्ये होणार आहे तेव्हा, त्याच्यामुळे त्या कंडिशन्समध्ये मिचेल स्टार्कची आवश्यकता जास्त भासू शकते. तो टीमला माहिती आहे प्लॅन कसं करायचंय, खेळाडूंना माहिती आहे त्यांना पुढचे काही महिने काही वर्ष कशी प्लॅन करायची आहेत, त्यांना स्वतःचा फिटनेस रेजिम कशी मेंटेन करायचंय, हे सगळं जेवढ्या लवकर होईल तेवढं चांगलं. आणि पुन्हा एकदा भारतीय क्रिकेटशी पॅरलल ड्रॉ करताना मी म्हणेन की त्याच्यामुळेच rohit sharma आणि विराट कोहली मोस्ट लाईकली आहे की इंडिया एच्या ज्या ऑस्ट्रेलिया ए विरुद्धच्या सामने आहेत तिकडे ते खेळतील, ओके, सप्टेंबर महिन्यात, आणि मग ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी जातील. हे सगळं कशासाठी केलं जात आहे की त्यांनी जर फॉर्म त्यांचा मेंटेन केला तर वन डे वर्ल्ड कपसाठी त्यांची आवश्यकता आहे की नाही ही खात्री तुम्हा आम्हाला आणि फॅन्सना न देता त्या दोघांना देणं जास्त आवश्यक आहे लवकरात लवकर.
इंटरेस्टिंग, वाट बघूया. म्हणजे नक्की त्याच दिशेने आपण जातोय का हे आपल्याला लक्षात येईल. अमोल, आज तू आलास, या सगळ्या विषयांवरती आमच्याशी गप्पा मारल्यास त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मी पुन्हा एकदा समस्त कट्टेकरांना सांगतो, तुम्ही आमच्या शॉर्ट्सला, रील्सना, वेगवेगळ्या एपिसोड्सना गेले काही दिवस भरभरून प्रतिसाद देताय, तोच कायम ठेवा. हा एपिसोड सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मराठीतलं एकमेव पॉडकास्ट आहे जे अशा प्रकारे कव्हरेज देतं, जुन्या लोकांना आपल्या समोर आणतं आणि त्यांच्याशी गप्पा मारतं. आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवू, तुम्ही तुमच्या बाजूने प्लॅटफॉर्म अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न चालू ठेवा. आणि आपल्याकडे युट्यूब आणि Facebook दोन्हीकडे मेंबरशिपचा ऑप्शनही आहे, तोही नक्की काय आहे ते बघा. मेंबर्स ओनली लाईव्ह किंवा मेंबर्स ओनली गप्पा या सुद्धा खूप इंटरेस्टिंग होतात आपल्याकडे, तोही नक्की काय प्रकार आहे तो बघा. आजच्या वीकली कट्ट्यामध्ये मात्र आम्ही इकडेच थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.